नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची व विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे डॉ.बाबासाहेबआंबेडकर यांच्या संदर्भातली. संभाजीनगर येथील डॉ.बाबासाहेबआंबेडकर यांच्या प्रतिमेला अवमान करणाऱ्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी येवला शहर पोलिसातून निवेदन देण्यात आले आहे. संभाजीनगर येथील मेहर सिंग नाईक महाविद्यालय परिसरात डॉ.बाबासाहेबआंबेडकर यांची प्रतिमा असलेल्या फ्लेक्सवर लावण्यात आला होता. या प्रतिमेचा एका समाजकंटकाने अवमान केल्याप्रकरणी आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी अशी मागणी सर्वत्र होत असून या पार्श्वभूमीवर येवला शहर पोलिसांना निवेदन देण्यात आले आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला. वीर सेनापती तात्या टोपे 166वे पुण्यस्मरण. Bulettin13 news परिवाराकडून विनम्र अभिवादन.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.